नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील तमाम वर्दीचं स्वप्न पाहणाऱ्या रणरागिणींचं Adarsh Career Academy बहादुरवाडीच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती सहर्ष स्वागत आहे. मैत्रिणींनो, इथं बघा, महिलांसाठी जिल्हा निवड करण्यासाठी काही निकष आपण या ठिकाणी पाहणार आहोत. त्या निकषांमध्ये आपल्याला जिल्हा निवड करण्यासाठी एकत्रित माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. व्हिडिओ अंतिमपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ ठरणार आहे तुमच्यासाठी. महिलांना कोणता जिल्हा निवडावा, कोणत्या जिल्ह्यासाठी महिलांना चांगली संधी या ठिकाणी या पोलीस भरतीमध्ये चालून आलेले आहे. त्याचबरोबर आपण या व्हिडिओमध्ये महिलांना लागणारी जी काही कागदपत्र आहेत, त्याचबरोबर त्या ठिकाणी वयोमर्यादा काय आहे, त्याचनंतर उपलब्ध जागा कोणत्या कॅटेगरीमध्ये जास्त झालेल्या आहेत, कुठे कमी आहेत, ह्या सगळीची माहिती आपण या ठिकाणी घेणार आहोत. तर पहिल्या या ठिकाणी आपण बघतोय की क्रायटेरिया काय आहे. सगळ्यात पहिल्यांदा महत्त्वाचा क्रायटेरिया या ठिकाणी की आपण अर्ज कधी करू शकतात, महिला या ठिकाणी कोणत्या महिला या ठिकाणी पोलीस भरतीसाठी अर्ज करू शकतात. तर त्यासाठी सर्वात पहिल्यांदा आपल्याला शारीरिक पात्रता आहे. तर शारीरिक पात्रतेमध्ये तुम्हाला उंची माहीत पाहिजे. उंची किती असावी तुमची, एकशे पंचावन्न सेमीपेक्षा कमी नसावी. त्याचबरोबर तुम्हाला पोलीस वाहन चालक ह्या पदासाठी जर तुम्ही तयारी करत असाल तर त्यासाठी तुम्हाला एकशे अठ्ठावन्न सेमी इतकी उंची असावी लागते, अठ्ठावन्न सेमी, एकशे अठ्ठावन्न सेमीपेक्षा कमी नसावी. त्याचबरोबर तुम्हाला शैक्षणिक पात्रता जी आहे इयत्ता बारावी उत्तीर्ण असणे गरजेचं आहे. कोणत्या पदांसाठी, पोलीस शिपाई, पोलीस शिपाई वाहन चालक आणि कारागृह शिपाई या पदांसाठी तुम्हाला बारावी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर इयत्ता दहावी उत्तीर्ण तुम्हाला पोलीस शिपाई बँड्समन या पदासाठी इयत्ता दहावी उत्तीर्ण इतका तुम्हाला काय दिलेला आहे, शैक्षणिक पात्रता या ठिकाणी दिलेला आहे. मात्र तुम्हाला बँड्समन पदासाठी जर अर्ज अप्लाय करायचा असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी एखादं वाद्य बँड्समन ह्यामध्ये तुम्हाला काय करायचं वाजवता आलं पाहिजे. त्याचबरोबर बघा पुढे वयोमर्यादा जी आहे, वयोमर्यादा गण-, गणण्याचा जो दिनांक आहे तो आहे तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी ज्या महिलांचं या ठिकाणी अठरा वर्ष वय पूर्ण होईल किंवा मॅक्सिमम ज्या महिलांचं ओपन अराखीव गटातील ज्यांचं अठ्ठावीस वर्षापर्यंत वय असेल त्यांना या ठिकाणी काय करता येऊ शकतं, अर्ज दाखल करता येऊ शकतो. त्याचबरोबर जर मागास प्रवर्गामध्ये असाल तर तुम्हाला अतिरिक्त पाच वर्षांची सूट या ठिकाणी देण्यात आलेली आहे. जर तुमचं वय अठ्ठावीस प्लस पाच तेहतीस वर्ष, म्हणजे ज्या महिला मागास प्रवर्गामध्ये आहेत त्यांना तेहतीस वर्षापर्यंत या ठिकाणी अर्ज करता येऊ शकतो. पोलीस शिपाई वाहन चालक या पदासाठी मात्र मिनिमम जो मला वयाचा क्रायटेरिया दिला तो किती आहे या ठिकाणी एकोणीस वर्ष आहे, लक्षात द्या. ज्या महिलांना एकोणीस वर्ष पूर्ण आहेत तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आणि त्यांच्याकडं light motor vehicle L M व्हीचं licence आहे ते या पदासाठी काय करू शकतात, अप्लाय करू शकतात. मॅक्सिमम तुमचं जे वय आहे ते अठ्ठावीस वर्ष सेम आहे आणि पाच वर्ष जे आहे ते मागास प्रवर्गाने या ठिकाणी सूट दिलेले आहे. त्याचबरोबर बघा या ठिकाणी तुम्हाला शारीरिक चाचणी जी आहे ते शारीरिक चाचणी इथं घेतली जाणार आहे. किती मार्कांची? टोटल पन्नास गुणांची या ठिकाणी शारीरिक चाचणी असेल, ज्यामध्ये तुम्हाला आठशे मीटर धावण्यासाठी वीस गुण आहेत, शंभर मीटर धावण्यासाठी पंधरा गुण आहेत आणि गोळा फेकसाठी तुम्हाला पंधरा, असे टोटल तुम्हाला या ठिकाणी पन्नास गुणांची शारीरिक चाचणी होणार. यामध्ये तुम्ही पात्र ठरलात तर तुम्हाला पुढे लेखी परीक्षेसाठी पात्र ठरवलं जाणार आहे. एकास दहा या प्रमाणामध्ये तुम्हाला तिथं सिलेक्ट केलं जाणार आहे लेखी गुणा लेखी परीक्षेसाठी. त्यानंतर बघतोय आपण कागदपत्र. कागदपत्र काय लागणार आहे? सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी दहावी बारावीचं उत्तीर्ण प्रमाणपत्र व मार्कलिस्ट या ठिकाणी लागेल. जन्माचा दाखला सध्याला नसेल तरी चालेल. या ठिकाणी रहिवासी प्रमाणपत्र म्हणजे डोमिसाईल अगदी गरजेचं आहे, ज्या ठिकाणी तुम्हाला सर्टिफिकेट नंबर फॉर्म भरताना टाकता लागतो, त्यासाठी तुम्हाला डोमिसाईल सर्टिफिकेट असणे गरजेचं आहे. त्याचबरोबर तुमचं कास्ट प्रमाणपत्र जर तुम्ही अराखीव गटामध्ये असाल, सॉरी राखीव गटामध्ये असाल, मागास प्रवर्गामध्ये असाल तर तुम्हाला कास्टचा दाखला जमा करणे गरजेचं आहे. त्या ठिकाणी सुद्धा फॉर्म भरत असताना तुम्हाला कास्ट सर्टिफिकेटचा नंबर तिथं दाखल करावा लागतो, त्यासाठी कास्ट सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. त्याचनंतर जात वैधता प्रमाण सध्याला नसेल तरी चालेल. त्यानंतर तुमच्याकडं एम एस I T प्रमाणपत्र सध्याला नसेल तरी चालेल. खेळाडू प्रमाणपत्र जे खेळाडू प्रमाणपत्र म्हणजे स्पोर्ट्स कॅटेगरीमधून जे फॉर्म भरणार आहेत त्यांच्यासाठी स्पोर्ट्स सर्टिफिकेट लागेल. नॉन क्रिमिनल दाखला एस सी एस टी त्याचबरोबर ई डब्ल्यू एस हे प्रवर्ग सोडून इतर मागास प्रवर्ग जे आहेत ओबीसी असेल, एस बी सी असेल, एस सी बी सी असेल, त्याचबरोबर या ठिकाणी N T A, N T B, N T D, N T C, त्यानंतर व्ही जे या गटासाठी नॉन क्रिमिनल आवश्यक आहे. नॉन क्रिमिनलचा सुद्धा सर्टिफिकेट नंबर त्या ठिकाणी आपल्याला फॉर्म भरत असताना जमा करायचा आहे. माजी सैनिका जे कोण असतील त्यांच्यासाठी डिस्चार्ज प्रमाणपत्र असेल. प्रकल्पग्रस्त ज्या महिला असतील त्यांच्यासाठी प्रोजेक्ट अफेक्टेड सर्टिफिकेट असणे गरजेचं आहे. आणखी एक महत्वाची गोष्ट, जे प्रकल्पग्रस्त आहेत आणि भूकंपग्रस्त ज्या महिला असतील त्यांच्यासाठी वयोमर्यादा जी आहे ती वाढवून आहे. तुम्हाला साधारणतः पंचेचाळीस वर्षांपर्यंत तुम्ही या ठिकाणी अर्ज दाखल करू शकता, मॅक्सिमम वर्ष तुम्हाला. भूकंपग्रस्त असाल तर त्यासाठीचं प्रमाणपत्र आवश्यक आहे. पोलीस पाल्य असाल तर त्यासाठीचं प्रमाणपत्र आवश्यक आहे. अनाथाबाबतचे जर ऑर्फन असाल तर ऑर्फन बाबतीचं सर्टिफिकेट त्या ठिकाणी जमा करणे, दाखल करणे गरजेचं आहे. अंशकालीन प्रमाणपत्र लागेल. ई डब्ल्यू एस प्रमाणपत्र सुद्धा या ठिकाणी ई डब्ल्यू एस कॅटेगरीतील महिलांना या ठिकाणी जमा करावं लागेल. एन सी सी ज्यांना आपल्याला एन सी सी आहे त्यांचं सी सर्टिफिकेट असेल, ए सर्टिफिकेट असेल, बी सर्टिफिकेट असेल त्यांना सुद्धा हे दाखल करण्यासाठी त्यासाठी तुम्हाला एकूण बोनस मार्क्स या ठिकाणी तुम्हाला देण्यात आलेले आहेत. सर्टिफिकेट असेल ते महत्वाचं आहे, काढून घ्या, ते मिळत असेल तर. अशा पद्धतीने तुम्हाला कागदपत्र फॉर्म भरत असताना तिकडं काय करायचे, दाखल करायचे, अर्ज करत असताना सर्टिफिकेट नंबर टाकावा लागतो, त्यासाठी तुमचे दाखले असणे गरजेचं आहे. हे सर्व जे डॉक्युमेंट्स आहेत तुम्हाला तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या अगोदरचे लागणार आहेत, हेच ते व्हॅलिड असतील किंवा तुम्हाला जर त्यानंतरचे डॉक्युमेंट्स काढलात तुम्हाला ते अपात्र ठरू शकतात, लक्षात.
नेक्स्ट जो आहे या ठिकाणी आता मुद्द्यावरती येतोय आपण, जागा महिलांना कोणत्या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी जागा आहेत. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण काय केलेलं आहे की मुंबई विभागातील सगळ्या या ठिकाणी समजा मुंबई आहे, नवी मुंबई आहे, मीरा भाईंदर, ठाणे, पालघर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड या सगळ्या जिल्ह्यांचं विभागातील जवळच्या जवळच्या सगळ्या जिल्ह्यांची इथं माहिती घेतलेली आहे. त्यानंतर पुणे विभाग लागून आपला असणारा पुणे, त्यानंतर नाशिक असे त्यानंतर इथं घेतलेलं आहे. त्यानंतर आपण विदर्भामध्ये गेला तर अमरावती, नागपूर, नंतर मराठवाड्यामध्ये आपल्या छत्रपती संभाजीनगर विभाग असा एकत्रित करून दिलेला आहे, जेणेकरून तुम्हाला तुमच्या आवडीचा जिल्हा किंवा तुम्ही जिथं कम्फर्टेबल वाटतंय तुम्हाला की तो जिल्हा आपण निवडावा, तो निवडण्यासाठी तुम्हाला इथं काय केलेलं आहे, सगळी माहिती एकत्रित केलेली आहे. ह्या सगळ्या माहितीची पीडीएफ जी आहे ते आपल्या टेलिग्राम चॅनलवरती, ऑफिशियल टेलिग्रामची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी तुम्ही काय करा, टेलिग्राम चॅनल जॉईन करून ते आपली पीडीएफ तुम्ही डाउनलोड करून पाहू शकताय. तर आपण या ठिकाणी थोडक्यात ओव्हरव्ह्यू सगळ्या जागांचा बघतो. व्हिडिओ खूप मोठा होऊ नये त्यासाठी तुम्हाला मी जागांचा जो आहे तो स्क्रीनशॉट तुम्ही काढून घेऊ शकता सगळ्यांचा. या ठिकाणी मुंबई सीपी मध्ये मुंबई शहर पोलीसमध्ये तुम्हाला या ठिकाणी देण्यात आलेले मुंबई शिपाई, पोलीस कॉन्स्टेबल, कारागृह शिपाई आणि लोहमार्ग शिपाई अशा जागा सगळ्या देण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर वाहन चालकच्या जागा इथं उपलब्ध नाहीत, त्यामुळे ते देण्यात आलेले नाहीत. जिथं जिथं वाहन चालकच्या उपलब्ध असतील त्या त्या जिल्ह्यांना त्या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं आपण या ठिकाणी पाहतोय मित्रांनो, तर मुंबई शहर पोलीस कॉन्स्टेबलला या ठिकाणी टोटल सातशे एकोणचाळीस जागा आहेत. आपल्या कास्टनुसार या ठिकाणी जागा बघून घ्या. त्यानंतर बघा कारागृह शिपाईसाठी या ठिकाणी टोटल त्रेपन्न जागा आहेत, कास्टनुसार इथं जागा तुम्ही पाहू शकताय. त्यानंतर बघा लोहमार्ग पोलीस शिपाईसाठी टोटल दोनशे तेवीस जागा या ठिकाणी उपलब्ध आहेत. या ठिकाणी सुद्धा तुम्ही कॅटेगरीनुसार आपल्या जागा सगळ्या पाहून घेऊ शकताय. मित्र मैत्रिणी या ठिकाणी लक्ष द्या, तर हे तुम्हाला लोहमार्ग पोलीस शिपाई आणि पोलीस शिपाई पोलीस कॉन्स्टेबल यापैकी कोणत्याही एकाच पदाला तुम्हाला अर्ज करता येतो. एक तर तुम्ही लोहमार्गला करू शकता किंवा तुम्ही पोलीस शिपाई या पदासाठी करू शकता. त्यानंतर दुसरं तुम्हाला कारागृह शिपाईला करू शकता, तुम्ही पोलीस बँड्समनसाठी करू शकता आणि पोलीस वाहन चालक जर तुमच्याकडे व्हॅलिड परवाना जर असेल, लायसन्स असेल तर त्या ठिकाणी पोलीस शिपाई वाहन चालकला सुद्धा अर्ज दाखल करू शकता. या पद्धतीने तुम्हाला इथं मुंबई सीपी मुंबई शहर पोलीस या ठिकाणी देण्यात आलेलं आहे एक. त्यानंतर बघा पुढचा जो आहे त्या मुंबई शहराला लागून असणारा नवी मुंबई शहर पोलीस या ठिकाणी पोलीस कॉन्स्टेबलसाठी साधारणतः टोटल तुम्हाला या ठिकाणी एकशे तेहतीस जागा देण्यात आलेल्या आहेत. कॅटेगरीनुसार इथं पाहू शकता तुमच्या जागा सर्व. त्यानंतर पोलीस शिपाई वाहन चालकसाठी टोटल जागा सव्वीस आहेत. कॅटेगरीनुसार महिलांना उपलब्ध असणाऱ्या जागा महिला प्रवर्गासाठी इथं पाहू शकता पूर्णपणे. माहितीचा तुम्हाला जर स्क्रीनशॉट घ्यायचा असेल तर स्क्रीनशॉट सुद्धा घेऊ शकता या ठिकाणी. पुढचा जो आहे त्या ठिकाणी ठाणे शहर आणि ठाणे ग्रामीण. ठाणे शहरमध्ये तुम्हाला पोलीस कॉन्स्टेबलसाठी जागा उपलब्ध आहेत. टोटल त्या ठिकाणी किती आहेत, एकशे सत्त्याण्णव जागा उपलब्ध झालेल्या आहेत महिलांना, पैकी कॅटेगरीनुसार इथं पाहू शकता. त्यानंतर बघा पोलीस शिपाई पोलीस कॉन्स्टेबल ठाणे ग्रामीणसाठी या ठिकाणी टोटल पन्नास जागा आहेत. कॅटेगरीनुसार या ठिकाणी तुम्ही पाहून घेऊ शकता.
त्यानंतर येतो पुढचा जिल्हा या ठिकाणी मीरा भाईंदर. मीरा भाईंदरसाठी दोन पदांमध्ये तुम्हाला वॅकन्सी आहेत या ठिकाणी, पोलीस कॉन्स्टेबल आणि पोलीस वाहन चालक ड्रायव्हर पदासाठी. पोलीस कॉन्स्टेबल या पदासाठी टोटल महिलांना दोनशे चोपन्न जागा उपलब्ध झालेल्या आहेत, पैकी तुम्हाला या ठिकाणी आपल्या कॅटेगरीनुसार इथं पाहायला मिळत आहेत. त्यानंतर बघा पोलीस शिपाई वाहन चालकसाठी टोटल सव्वीस जागा आहेत, पैकी तुम्हाला या ठिकाणी आपल्या S C S T O B C यासाठी प्रवर्गातल्या जागा या ठिकाणी समोर आहेत तुमच्या, पाहून घेऊ शकता या ठिकाणी. त्यानंतर बघा पुढचा जिल्हा या ठिकाणी येतो पालघर जिल्हा. पालघर पोलीस कॉन्स्टेबलसाठी टोटल एकोणपन्नास जागा उपलब्ध झालेल्या आहेत, पैकी तुम्हाला आपल्या कॅटेगरीनुसार इथं पाहू शकताय. पोलीस शिपाई वाहन चालक पालघरला या ठिकाणी टोटल महिलांसाठी काही जागा उपलब्ध नाही, शून्य जागा आहेत. पुरुषांना ज्या ठिकाणी सर्वसाधारण जागेमध्ये तुम्ही अर्ज करू शकता. त्यानंतर येतो रायगड पोलीस जिल्हा. तर रायगड पोलीससाठी पोलीस कॉन्स्टेबल या पदासाठी टोटल अठ्ठावीस जागा उपलब्ध झालेल्या आहेत, पैकी तुम्हाला कॅटेगरीनुसार इथं जागा डिस्ट्रीब्यूट विभाजित करून देण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर पोलीस वाहन चालकसाठी सुद्धा रायगडला त्या ठिकाणी शून्य जागा उपलब्ध आहेत, तुम्ही सर्वसाधारण गटातून सुद्धा अर्ज दाखल करू शकता. त्यानंतर बघा या ठिकाणी दुसरा जो आहे तो रत्नागिरी पोलीस शिपाई या ठिकाणी पोलीस कॉन्स्टेबल रत्नागिरी जिल्हा पोलीस या ठिकाणी टोटल तुम्हाला तीस जागा महिलांना उपलब्ध आहेत, पैकी कॅटेगरीनुसार इथं पाहून घेऊ शकताय. त्यानंतर बघा पोलीस शिपाई वाहन चालक या पदासाठी फक्त टोटल एक जागा उपलब्ध आहे, ते पण कुठला ओपन जागासाठी अराखीव गटासाठी एक जागा या ठिकाणी उपलब्ध झालेली. त्यानंतर बघू शकता आपण सिंधुदुर्ग पोलीस, मुंबई विभागातील शेवटचा जिल्हा या ठिकाणी आहे. पोलीस कॉन्स्टेबल पोलीस शिपाई या पदासाठी टोटल तुम्हाला चोवीस जागा उपलब्ध आहेत, पैकी आपल्या कॅटेगरीनुसार पाहून घ्या. या ठिकाणी स्क्रीनशॉट तुम्ही या पेजचा सुद्धा मारून घेऊ शकता. जिथे ज्यांना कोकणामध्ये पोलीस मुंबई शहर असेल किंवा रायगड रत्नागिरीला तुम्हाला जर अर्ज दाखल करायचा असेल तर हा सगळा तुम्ही काय करू शकता, स्क्रीनशॉट मारून घेऊ शकता. पोलीस शिपाई वाहन चालक पदासाठी तीन जागा उपलब्ध आहे सिंधुदुर्ग जिल्हा पोलीससाठी. त्यामध्ये कॅटेगरीमध्ये बघा एस सी साठी एक आहे, एस बी सी साठी सॉरी ओबीसी साठी एक आणि डब्ल्यू साठी एक अशा जागा वाहन चालकसाठी सुद्धा इथे उपलब्ध झालेल्या आहेत. त्यानंतर येतो पुणे विभाग. पुणे शहर पोलीसमध्ये पुणे पोलीस कॉन्स्टेबलसाठी पहिल्यांदा पाचशे एकवीस चांगली संधी आहे या ठिकाणी पाहू शकता. तुम्हाला आपल्या कॅटेगरीच्या जागा पाहून घ्या, ओपनच्या जागा पाहून घ्या, जेणेकरून तुम्हाला जिल्हा निवडण्यासाठी अगदी काय होईल, सोपं होईल. पोलीस शिपाई वाहन चालकसाठी बघा टोटल एकतीस जागा वाहन चालकसाठी सुद्धा चांगल्या जागा उपलब्ध आहेत पुणे शहर पोलीससाठी. टोटल आपल्या कॅटेगरीनुसार जागा पाहून घ्या, इथं आपल्याला किती जागा उपलब्ध झालेल्या आहेत. कारागृह शिपाईसाठी प्रिझन कॉन्स्टेबलसाठी या ठिकाणी टोटल एकोणचाळीस जागा पुणे शहर पोलीससाठी उपलब्ध आहेत, पैकी आपल्या कॅटेगरीनुसार ओबीसी साठी अकरा जागा आहेत, एस सी साठी सहा जागा इथं उपलब्ध आहेत. इतर कॅटेगरीचे तो पाहून घेऊ शकता. पुढचा बघा या ठिकाणी पुणे ग्रामीण, पुणे ग्रामीण पोलीस शिपाई पोलीस कॉन्स्टेबलसाठी टोटल एकवीस जागा उपलब्ध आहेत. त्यानंतर पुणे शिपाई वाहन चालकसाठी महिलांना टोटल एक जागा उपलब्ध आहे. कारागृह शिपाई पुणे ग्रामीणसाठी या ठिकाणी तुम्हाला साधारण सॉरी लोहमार्ग पोलीस शिपाई लोहमार्ग रेल्वेसाठी तुम्हाला साधारणतः अठरा जागा महिलांना या ठिकाणी उपलब्ध आहेत. आपल्या कॅटेगरीनुसार इथं जागा पाहून घेऊ शकता. पुणे ग्रामीणसाठी जर ज्यांना कोण इच्छुक इच्छुक असाल तर सगळ्या जागांचा या ठिकाणी तुम्हाला स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. त्यानंतर बघा पुढचा जो जिल्हा आहे तर पुढचा जिल्हा या ठिकाणी आहे पिंपरी चिंचवड शहर पोलीस. पिंपरी चिंचवडसाठी महिलांना या ठिकाणी पोलीस कॉन्स्टेबल या वर्गामध्ये सत्त्याण्णव जागा उपलब्ध आहेत. आपल्या कॅटेगरीनुसार या ठिकाणी पाहून घेऊ शकता आपल्या जागा सर्व. त्यानंतर पुढचा जो जिल्हा आहे तो त्या ठिकाणी सांगली पोलीस, पुणे विभागातील सांगली पोलीस, सांगली जिल्ह्यासाठी साधारणतः अठरा जागा उपलब्ध आहेत महिलांसाठी, पैकी ओबीसी साठी बारा आहेत आणि एस टी साठी एस टी पदासाठी एस टी प्रवर्गासाठी सहा जागा उपलब्ध झालेल्या आहेत. अशा इतर कोणत्याही प्रवर्गामध्ये सांगली जिल्हा पोलिसांना त्यांना वेगळ्या अशा जागा उपलब्ध नाहीत. कोल्हापूर जिल्हा पोलीसमध्ये बघा पोलीस कॉन्स्टेबल पदासाठी महिलांना सव्वीस जागा उपलब्ध आहेत, पैकी आपल्या कॅटेगरीनुसार इथं पाहू शकता तुम्हाला सगळ्या जागा इथं देण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर बघा या ठिकाणी सोलापूर शहर पोलीस, सोलापूर शहर पोलीस या ठिकाणी तुम्हाला पोलीस कॉन्स्टेबल या पदासाठी चोवीस जागा उपलब्ध झालेल्या आहेत, पैकी आपल्या कॅटेगरीनुसार बघून घ्या जागा. कोल्हापूर ग्रामीण पोलीससाठी साधारणतः अठ्ठावीस जागा उपलब्ध आहेत महिलांना, पैकी आपली कॅटेगरी या ठिकाणी कॅटेगरीला आपल्या किती जागा आहेत ते पाहून घ्या. यानंतर बघा पुढचा जो जिल्हा आहे नाशिक ग्रामीण, नाशिक ग्रामीण शिपाईसाठी या ठिकाणी पोलीस कॉन्स्टेबल या पदासाठी साधारणतः त्रेसष्ट जागा महिलांना उपलब्ध आहेत. कॅटेगरी या ठिकाणी पाहू शकता आपल्या कॅटेगरीनुसार. पोलीस शिपाई वाहन चालक नाशिक ग्रामीणसाठी टोटल पंधरा जागा उपलब्ध आहेत, पैकी आपल्या कॅटेगरीनुसार पाहून घ्या. त्यानंतर बघा कारागृह कारागृह शिपाई नाशिक ग्रामीणसाठी टोटल सदतीस जागा उपलब्ध झालेल्या आहेत, सदतीस पैकी आपली कॅटेगरी पाहून घेऊ शकता या ठिकाणी. नंतर बघा यानंतर पुढचा जो आहे या ठिकाणी अहिल्यानगर पोलीस, अहिल्यानगर पोलीससाठी पोलीस कॉन्स्टेबल या पदामध्ये साधारणतः बावीस जागा महिलांना उपलब्ध आहेत, पैकी आपली कॅटेगरी पाहून घ्या. त्यानंतर पोलीस शिपाई धुळे पोलीस सॉरी धुळे पोलीसमध्ये या ठिकाणी पोलीस कॉन्स्टेबल धुळे जिल्ह्यासाठी साधारणतः महिलांना चाळीस जागा उपलब्ध आहेत, या ठिकाणी आपल्या कॅटेगरीनुसार जागा पाहू शकता. पुढच्या जिल्ह्याकडे वळूया, जळगाव जिल्हा. या ठिकाणी जळगाव जिल्ह्यामध्ये या ठिकाणी साधारणतः महिलांसाठी त्रेपन्न जागा उपलब्ध आहेत, पैकी आपल्या कॅटेगरीनुसार या ठिकाणी जागा पाहून घेऊ शकता. तर वळूयात आपण पुढच्या जिल्ह्याकडे. तत्पूर्वी या ठिकाणी आपल्याला ज्या विद्यार्थिनी ज्या महिला या ठिकाणी आपल्याला महाराष्ट्र पोलीस भरतीची तयारी करत असतील आणि त्या तयारीमध्ये जर त्यांना योग्य मार्गदर्शन हवे असेल तर त्या ठिकाणी आपल्याला Adarsh Career Academy बहादुरवाडी या ठिकाणी तुम्हाला ऑफलाईन बॅचेससाठी तुम्ही प्रवेश घेऊ शकता आणि या बॅचेसमध्ये साधारणतः तुम्हाला या ठिकाणी बेसिक टू ॲडव्हान्स मार्गदर्शन मिळणार आहे. त्याचबरोबर आठवड्याला वीकली आणि त्यापेक्षा एक्स्ट्रा लेक्चरच्या माध्यमातून तुम्हाला एक्स्ट्रा रिव्हिजन घेतलं जाणार आहे. वीकली नियमित सराव चाचणी घेतली जाणार आहे, ज्यामध्ये तुमचा जो ग्राफ आहे मार्कांचा या ठिकाणी सगळा काय केलं जाईल या ठिकाणी विश्लेषण त्याचं केलं जाईल, सगळ्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण केलं जातं. एक ज्या प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन आलेले आहेत प्रश्नपत्रिका त्या सोडवून घेतल्या जातात. असा परिपूर्ण सराव या ठिकाणी केला जातो. निवासी प्रशिक्षण असल्यामुळे तुम्हाला लेखी आणि मैदानी दोन्हीच प्रशिक्षण या ठिकाणी एकाच ठिकाणी मिळतंय. त्याचबरोबर महिलांचं या ठिकाणी असल्यामुळं महिलांची निवासी जी तरतूद आहे, निवासी प्रशिक्षणाची व्यवस्था आहे स्वतंत्र देण्यात आलेली आहे. चोवीस तास त्या ठिकाणी त्या एरियामध्ये सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या ह्याच्यामधून त्याकडे संरक्षणात्मक गोष्टीकडे जास्त लक्ष दिलेलं आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणी आपल्या Adarsh Career Academy मुलींसाठी जी फी आहे ती माफक ठेवलेली आहे. मुलांपेक्षा मुलींना फीमध्ये विशेष सवलत देण्यात आलेली आहे. तर आपण जर घेऊ इच्छित असाल तर या ठिकाणी आपल्या सरावाला जर बूस्टअप देण्याचा जर तुमचा प्रयत्न असेल किंवा जर इच्छा असेल तर या ठिकाणी तुम्ही खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क साधू इच्छिता. या ठिकाणी तुम्हाला संपर्क क्रमांक देण्यात आलेला या संपर्क क्रमांकावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून आपल्या बॅचची माहिती तुम्हाला मिळेल. त्यानंतर पुढचा जिल्हा जो आहे तो पुढचा जिल्हा या ठिकाणी येतोय छत्रपती संभाजीनगर शहर पोलीसमध्ये साधारणतः टोटल महिलांना सेहेचाळीस जागा उपलब्ध आहेत. पैकी आपल्या कॅटेगरीनुसार बघून घ्या. छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलीस जिल्हा पोलीस कॉन्स्टेबलसाठी अठरा जागा उपलब्ध झालेल्या आहेत महिलांसाठी. त्यानंतर बघा लोहमार्ग पोलीस शिपाई छत्रपती संभाजीनगरमध्ये पुढच्या स्लाइडवरती आहेत जागा. तर साधारणतः त्यासाठी तुम्हाला लोहमार्ग पोलीस छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलीससाठी अठ्ठावीस जागा या ठिकाणी उपलब्ध आहेत महिलांसाठी. बीड जिल्हा पोलीससाठी त्या ठिकाणी पोलीस शिपाई या पदासाठी चोपन्न जागा उपलब्ध झालेल्या आहेत. त्यानंतर जालना पोलीस जालना पोलीस जालना जिल्ह्यामध्ये पोलीस कॉन्स्टेबल या पदासाठी साधारणतः महिलांना अठ्ठेचाळीस जागा उपलब्ध आहेत. पैकी आपल्या कॅटेगरीनुसार या ठिकाणी पाहून घेऊ शकतो. त्यानंतर बघा या ठिकाणी परभणी पोलीस परभणी पोलीस या ठिकाणी तुम्हाला साधारणतः पोलीस शिपाई कॉन्स्टेबल यासाठी सव्वीस जागा उपलब्ध आहेत. त्याचबरोबर पोलीस शिपाई वाहन चालक या पदासाठी सुद्धा तुम्हाला दोन जागा उपलब्ध आहेत. पैकी ओपन साठीच दोन्ही जागा या ठिकाणी काय आहेत राखीव ठेवण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर बघा पुढचा जो जिल्हा आहे हिंगोली जिल्हा पोलीस. हिंगोली जिल्हा पोलीसमध्ये टोटल सात जागा उपलब्ध आहेत. पैकी तुम्हाला आपल्या कॅटेगरीनुसार या ठिकाणी पाहून घेऊ शकता. वाहन चालक पोलीस वाहन चालक हिंगोली जिल्हा पोलीससाठी टोटल बारा जागा उपलब्ध झालेल्या आहेत. पैकी कॅटेगरीनुसार इथं पाहू शकता जागा. त्यानंतर बघा या ठिकाणी आपल्याला लातूर जिल्हा पोलीस लातूर पोलीससाठी साधारणतः या ठिकाणी पोलीस कॉन्स्टेबल या पदामध्ये नऊ जागा उपलब्ध आहेत. पोलीस शिपाई वाहन चालक सदा महिलांसाठी पाच जागा उपलब्ध झालेल्या आहेत. कॅटेगरीनुसार तुम्ही स्क्रीनशॉट या ठिकाणी घेऊ शकता जागांचा. नांदेड पोलीसमध्ये नांदेड पोलीसमध्ये पोलीस शिपाई पोलीस कॉन्स्टेबल यासाठी टोटल तब्बल साठ जागा या ठिकाणी उपलब्ध आहेत. पैकी कॅटेगरीनुसार इथं पाहू शकता जागा तुमच्या. पुढचा जो जिल्हा आहे साधारणतः धाराशिव पोलीस. तर धाराशिव जिल्ह्यामध्ये पोलीस कॉन्स्टेबल या पदासाठी साधारणतः अडतीस जागा उपलब्ध आहेत. त्याचबरोबर धाराशिवमध्ये तुम्हाला पोलीस शिपाई वाहन चालक यासाठी सुद्धा सहा जागा उपलब्ध झालेल्या आहेत. या पद्धतीने तुम्ही धाराशिव जिल्हा या ठिकाणी निवडू. त्यानंतर बघा अमरावती ग्रामीण अमरावती ग्रामीणमध्ये पोलीस शिपाई पोलीस कॉन्स्टेबलसाठी चौसष्ट जागा उपलब्ध आहेत. त्यानंतर यवतमाळ जिल्हा पोलीससाठी तुम्हाला पोलीस कॉन्स्टेबल या पदामध्ये महिलांना पंचेचाळीस जागा उपलब्ध झालेल्या आहेत. कॅटेगरी तुम्ही आपल्या या ठिकाणी पाहून घेऊ.
त्यानंतर बघा पुढचा जो जिल्हा आहे अकोला जिल्हा पोलीस. अकोला जिल्हा पोलीसमध्ये पोलीस कॉन्स्टेबल या वर्गात तुम्हाला एकोणपन्नास जागा उपलब्ध आहेत. त्यानंतर वाशिम जिल्हा पोलीस, वाशिम जिल्हा पोलीसमध्ये पोलीस कॉन्स्टेबल पदामध्ये तुम्हाला बारा जागा उपलब्ध झालेल्या आहेत. त्याचबरोबर पोलीस शिपाई वाहन चालक वाशिम जिल्हा या ठिकाणी टोटल एक जागा उपलब्ध आहे, पैकी एक जागा तुम्हाला एस सी बी सी मध्ये प्रवर्गामध्ये राखीव ठेवण्यात आलेली आहे महिलांसाठी. त्यानंतर बघू शकता आपण या ठिकाणी बुलढाणा जिल्हा पोलीस, बुलढाणा जिल्हा पोलीससाठी पोलीस कॉन्स्टेबल या पदामध्ये सत्तेचाळीस या ठिकाणी जागा आहेत. त्यानंतर पोलीस शिपाई वाहन चालक यासाठी चार जागा आहेत, त्यापैकी ओपनसाठी तीन जागा केलेल्या आहेत, ओबीसी साठी एक जागा राखीव ठेवण्यात आलेली आहे. त्यानंतर पुढचा जो आहे तो साधारणतः तुम्हाला नागपूर शहर पोलीस, नागपूर शहर पोलीसमध्ये तुम्हाला एकशे ऐंशी जागा तब्बल या ठिकाणी उपलब्ध आहेत. त्यानंतर नागपूर पोलीस कारागृह, कारागृह शिपाईसाठी साधारणतः एकोणचाळीस जागा उपलब्ध झालेल्या आहेत. अशा पद्धतीने नागपूर शहर पोलीसच्या या ठिकाणी तुम्ही माहिती पाहू शकता. त्यानंतर पुढचा बघा या ठिकाणी पुढचा जो जिल्हा आहे तो नागपूर ग्रामीण पोलीसमध्ये नागपूर ग्रामीण पोलीस पोलीस शिपाई या पदामध्ये ब्याऐंशी जागा उपलब्ध आहेत. त्याचबरोबर लोहमार्ग पोलीस नागपूर ग्रामीणला साधारणतः तुम्हाला सात जागा उपलब्ध झालेल्या आहेत. सगळ्या जागा महिलांसाठी राखीव आहेत, फक्त महिलांना ज्या जागा उपलब्ध आहेत त्याचीच माहिती या ठिकाणी तुम्हाला देण्यात आलेली. त्यानंतर बघा वर्धा पोलीस, वर्धा पोलीसमध्ये वर्धा पोलीस जिल्हा बेचाळीस जागा उपलब्ध आहेत टोटल पोलीस शिपाई या प्रवर्गामध्ये. गोंदिया जिल्हा पोलीस, तर जिल्हा पोलीस पोलीस कॉन्स्टेबल गोंदिया या ठिकाणी तुम्हाला टोटल अठरा जागा उपलब्ध झालेल्या आहेत. आपल्या कॅटेगरीनुसार इथं पाहून घेऊ शकता जागा. त्यानंतर बघा पुढचा जो आहे भंडारा पोलीस, भंडारा जिल्हा पोलीससाठी पोलीस कॉन्स्टेबल या प्रवर्गामध्ये अठरा जागा महिलांसाठी उपलब्ध आहेत, पैकी कॅटेगरीनुसार पुढे पाहून घेऊ शकता तुम्ही. चंद्रपूर जिल्हा पोलीस पोलीस कॉन्स्टेबल या पदामध्ये साधारणतः सदुसष्ट जागा या ठिकाणी उपलब्ध आहेत. अशा पद्धतीने टोटल जिल्ह्यांची माहिती या ठिकाणी आपण पाहून घेतलेली आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये महिलांना किती जागा आहेत, त्याचबरोबर एकत्रित माहिती दिल्यामुळे तुम्हाला पोलीस कॉन्स्टेबल, कारागृह पोलीस, लोहमार्ग पोलीस या सगळ्या पोलीस वाहन चालक या सगळ्या पदांची माहिती एकत्रित तुम्हाला या ठिकाणी दिसते. पुन्हा एकदा सांगतो तुम्हाला ह्या सगळ्या पीडीएफची जी लिंक आहे ते आपल्याला इथं डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. टेलिग्राम चॅनेल जॉईन करून घ्या. टेलिग्रामवरून तुम्ही या ठिकाणी आपल्या ही पीडीएफची ओपन डाउनलोड करून घेऊ शकता आणि सगळी माहिती एकत्र पाहू शकता. आणि जिल्हा निवडीसाठी तुम्हाला या ठिकाणी जास्तीत जास्त मदत होणार आहे, लक्षात. त्याचबरोबर बघा इथं महिलांना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तर ह्या ठिकाणी आता या पीडीएफचा फायदा तुम्हाला कसा होईल, फायदा करून घेण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी थोडंसं वर्क करावं लागेल. वर्क म्हणजे काय आहे या ठिकाणी तुम्हाला साधारणतः जर आपण पाहिलं तुम्ही कोणत्याही जिल्ह्याला या ठिकाणी जर फॉर्म भरलात तर तुम्हाला मिनिमम क्रायटेरिया माहिती आहे की आपल्याला किती मार्क्स या ठिकाणी मिनिमम घ्यावे लागतील, त्यावेळी आपण इन होऊ शकतो. सेफ जे मार्क्स आहेत मुलींसाठी या ठिकाणी चाळीस प्लस हे फिजिकलसाठी घ्यायचे आहेत, मैदानी गुण तुम्हाला मिळाले पाहिजेत. त्याचबरोबर या ठिकाणी साधारणतः पंच्याऐंशी प्लस मार्क्स तुम्हाला लेखीसाठी, चाळीस प्लस तुम्ही मैदान मैदानी गुण मिळवणं गरजेचं आहे आणि पंच्याऐंशी पेक्षा जास्त गुण तुम्हाला कशामध्ये मिळवायचे आहेत, साधारणतः लेखीमध्ये मिळवायचे आहेत. त्या क्रायटेरियामध्ये जर यांची बेरीज जर तुम्ही केली ऐंशी प्लस चाळीस एकशे वीस एकशे पंचवीस, तर एकशे पंचवीस प्लस मार्क्स जर तुम्ही आणलेत तुम्हाला कोणत्याही जिल्ह्यामध्ये या ठिकाणी जागा मिळू शकते. महिलांसाठी साधारणतः ह्या आकड्यांमध्येच त्या ठिकाणी काय लागतं, तुमचं मेरिट लागतंय. यासाठी तुम्हाला काय करावं लागेल तर तुम्हाला जिल्हा निवडायचा असेल तर जिल्हा निवडण्यासाठी साधारणतः पहिल्यांदा तुमचं जो कॅटेगरी आहे, समजा एखादी आपल्या या ठिकाणी आता एखाद्या विद्यार्थ्याची एन टी बी कॅटेगरी आहे, त्यानं पूर्ण जिल्ह्यांमध्ये आपल्याला ज्या ठिकाणी जिल्हे बघायचे त्या ह्या सगळ्या पी डी एफचा वापर करून फायदा घेऊन त्या ठिकाणी तुम्ही दहा बारा जिल्हे निवडले पाहिजेत आणि त्या दहा बारा जिल्ह्यांमध्ये तुमच्या कॅटेगरीला कोणत्या जिल्ह्याला या ठिकाणी जास्त जागा उपलब्ध आहेत, त्याचबरोबर ओपनसाठी कुठे जागा जास्त उपलब्ध आहेत, अशा पद्धतीने दोन्हीचं काय करायचं या ठिकाणी आपली कॅटेगरीची जागा, कॅटेगरी प्लस ओपनची जागा, या दोन्ही जागांमध्ये कम्पेअर करा. दोन्ही पण जागा ॲव्हरेजली काय असल्या पाहिजे, जास्त असल्या पाहिजे, तो जिल्हा तुम्ही या ठिकाणी निवडला पाहिजे. आणि शेवटी शेवटी काय करायचं, तुम्हाला सगळा आपला जिल्हा निवडून त्या ठिकाणी एका कोणत्या जरी घटकाला इथं फॉर्म भरून त्या त्या पद्धतीचं टार्गेट ठेवा. हे टार्गेट जर ठेवून ठेवलात पंच्याऐंशी प्लस नव्वद पर्यंत जरी टार्गेट ठेवलात तरी तुम्हाला इझिली काय गोष्टी महिलांना या ठिकाणी वर्दी मिळू शकते, लक्षात घ्या. शेवटचा जिल्हा या ठिकाणी राहिलेला आहे गडचिरोली जिल्हा पोलीस. तर गडचिरोली जिल्हा पोलीस शिपाईसाठी साधारणतः तुम्हाला टोटल दोनशे तेरा जागा उपलब्ध आहेत. त्याचनंतर पोलीस शिपाई वाहन चालक या पदासाठी आठ जागा उपलब्ध आहेत. मात्र या ठिकाणी गडचिरोली जिल्हा पोलीसचा जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर त्या फक्त गडचिरोली जिल्ह्यातीलच उमेदवार जे आहेत ते या ठिकाणी फॉर्म भरू शकतात, इतर जिल्ह्यातील उमेदवार या ठिकाणी फॉर्म भरू शकत नाहीत, लक्षात घ्या. त्यानंतर बघा पुढचा जो आहे तो पोलीस शिपाई बँड्समन पदासाठी महिलांना कोणत्या कोणत्या ठिकाणी जागा उपलब्ध आहेत. मुंबई शहर पोलीसमध्ये तसं डिस्ट्रीब्युशन आलेलं नाही, पण एकूण जागा जी आहे ते टोटल बँड्समन पदासाठी आठ जागा उपलब्ध झालेल्या आहेत. यवतमाळ जिल्हा पोलीसमध्ये तुम्हाला साधारणतः महिलांसाठी तीन जागा उपलब्ध आहेत महिलांसाठी यवतमाळ जिल्हा पोलीस बँड्समनसाठी. त्यानंतर या ठिकाणी जे काही हे जे नंबर्स तुम्हाला दिसत आहेत ते ऑलरेडी तुमच्या पोलीस कॉन्स्टेबल या पदामध्ये ऍड झालेले आहेत बँड्समनमध्ये, लक्षात घ्या. टोटल त्या ठिकाणी काय आहे, तुमची तेहतीस जागा पुणे शहरसाठी आहेत, छत्रपती संभाजीनगर ग्रामीणसाठी चार जागा उपलब्ध आहेत, गोंदियासाठी दहा जागा आहेत, सोलापूर शहरसाठी सहा जागा आणि वाशिम पोलीससाठी आठ जागा आहेत. ह्या जागा महिलांसाठी नाहीत, ह्या सगळ्या ओव्हरऑल टोटल जागा बँड्समन मधल्या आहेत ज्या डिस्ट्रीब्यूट झालेल्या नाहीत, विभाजित झालेल्या नाहीत, पण त्या सगळ्या जागा कुठे ऍड झालेल्या आहेत, पोलीस शिपाई कॉन्स्टेबल ह्या पदामध्ये झालेल्या ऍड झालेल्या पाहायला मिळतात. अशा पद्धतीने आपण सर्व जिल्ह्यांची माहिती एकत्रित या ठिकाणी पाहिलेली आहे. जर कुणाला आपल्याला ह्या ठिकाणी जर या आपल्या बॅचसाठी ऑफलाईन बॅचसाठी जर प्रवेश घ्यायचा असेल तर खाली दिलेल्या नंबरवरती तुम्ही संपर्क साधू शकता आणि हे नंबर्स आहेत, ह्या नंबरवरती तुम्ही संपर्क साधू शकता. तुम्हाला सगळी माहिती या ठिकाणी या नंबरवरती जाईल. धन्यवाद मित्रांनो या ठिकाणी आपण त्या सहकार्याबद्दल.